मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माणदेशाचे सुपुत्र आणि वित्त आणि नियोजन विभागाचे सचिव डॉक्टर नंदकुमार राऊत यांनी लिहिलेला आणि अल्पावधीत मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य गाजवणाऱ्या दौशाड या कादंबरीसाठी अखिल भारतीय पातळीवरती मानाचा समजला जाणारा मराठी वाङ्मय परिषद बडोदे गुजरात यांचा उत्कृष्ट साहित्यकृती पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. गुजरात बडोदे येथे दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध निवेदक आणि लेखक डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी कुटुंबातील पुरुषप्रधान संस्कृतीतील तरुण मुलांचा आणि मुलींचा त्याच्या जडणघडणीमध्ये परिस्थितीशी होणारा संघर्ष डॉक्टर राऊत यांनी आपल्या या कादंबरीमध्ये हुबेहूब मांडलाय. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये डॉक्टर राऊत यांनी आपल्या पत्नीला प्रोत्साहन देऊन एक गृहिणी ते पोलीस अधीक्षक हा त्यांचा प्रवास आपल्या कादंबरीमध्ये खूप चांगल्या प्रकारे शब्दबद्ध केला आहे. स्त्रीवादाला पोषक असे काम करणाऱ्या डॉक्टर राऊत यांचं साहित्य क्षेत्रातील योगदान अतिशय मोलाचं आहे आणि त्यांच्याकडून अशा चांगल्या चांगल्या साहित्यकृती निर्माण होत अशी अपेक्षा यावेळी बोलताना डॉक्टर उदय निरगुडकर यांनी व्यक्त केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.